चालू आहे बघा पाईपलाईन उकरायची. काय तर पॅकिंग झालंय बघा, पाईपलाईन पॅक झाली आहे बघा ही.
ह्याच्याकडे उडून तेवढंच घ्या.
एवढं उकारलंय बघा हीच. मग काय तर पाठीमागं एक उकरून जोडलं, जागोजाग उकरायचं चालू आहे. पाईपलाईन पॅकिंग झाली, पाईपलाईन पॅक झाले, पॅक फॉल्ट गाव ना. वायर कशी मध्ये कुठे तर जळती शॉर्ट तशी सिस्टीम झाली आहे. काय तर अडकलं ह्यात. आबा नुसता कॅमेरा धरून बसतो या उचल्याचा बांड खांदू लागाय ना काय हसतोय नुसता. नेटाचं काम म्हणलं का हात दात काढतो.
अरे वरची माती हुडकून मी दाखवली
हं हुडकून
हो हो, पुढं काय बी आम्हीच मी दाखवलं की
चला
घ्या परत लागलं रे पुढं पुढं टाकतो समजा तरी पण
जरी इथं नळी कापली तरी ती एल्बो टाकायचा आणि पाणी बाहेर इकडे ह्या वाप्यात गेलं पाहिजे.
टाकतो तरी काय कराय इकडे
पाणी ह्या वाप्यात लावायचं नाही.
हा येईल भो पाईप तुकडा आणा जावा काढतो तेवढा आम्ही जा. थोडा सांगितलं ह्या कोपऱ्यातली ओढून देऊ खोऱ्या मी ह्या काढून
नाही बस थोडं झाली आता.
हे थोडंच काढायचं पण ह्या कोपऱ्यातली काढू पाईप इकडे परत थोडं खाली गेलं की जाम कर.
नाही खुरप्या निघते ती.
कशाला पाहिजे
भाग पडा नसते
तो पाईप एवढा तरी उघडा पाहिजे, एवढा बी नव्हता पाईप. थोडं थोडं पुढं काढू काय
नको
नाही खुरपा आहे की
काय गरज नाही फक्त कसं करायचं
बस झाली एवढी अण्णा.
ना खुरप्या काढल्या काढ ती काढ लागते खुरप्या.
काय काढ बरोबर.
देव अण्णा.
इथंच नळी दबली आहे बघ त्या ही बघ अण्णा या पाया पुढं किलो नळी दबली तो दबली दबली तर अडकले का शंभर टक्के सांगतो.
आता कापताना त्यातच कापूया.
इथं कापायची
तिथं नाही दबलेलंच कापाय.
ती दबली नळी तिथं
मग पलीकडे उकडायला लागतं
आणि ती दबल्यामुळं तात्या
नाही नाही इकडं
इकडं जोडू इकडं
तिथं तुझं अडकले बघ.
हा ही इकडं साकी टाकायचं पण तकडं सरकवायचं असं करू.
बघा तर ते एवढी जी नळी दबली आहे का हो इथंच अडकले बघ दगड इथं जीवन फिट
खालनं दगडाला टच दिली याला हो का इथं टच दिली दगडाला दगडाला टच दिली खाली झाड आहे मोठा.
चिमले पूर्ण अर्धी फक्त चिमले आणि ती दगड पुढे सरकन ते दगड अडकलाय अर्धा चिमल्यामुळे ते दगड फोडून निसट ना. खरंच चिमली आहे की तो चांगली चिमली आहे तो त्याच्यामुळे ती दगड निघाला बघा नळीत अडकलेला.
हम्म. हो काय झालं कापल्या जरा अजून त्या पुढं काढूया का एक फुटभर
मग
नाही नाही
आबा एवढी माती काढ नुसता रागोगत मजा मारू नकोस. काढ माती चल.
काढतो की
नुसता
हा
मला काय तर समजू नको.
मसालाच निघालतोच काय इथं.
सासऱ्याने सासऱ्याने येऊन करू लागायचं तुम्हाला जावं
हा
माझ्या सासऱ्यापेक्षा तुमचं तुम्ही एक नंबर आहे हो.
कसं असलं जेवण.
माझं सासरे माझ
तुमचा सासरा मी तुमचं नाव काय मी तुमचा सासरा ना मी माझीच पोरगी दिली तुम्हाला ती.
आहे की माझाच आहे की.
पडशील आणट्या आणट्या पडशील आणट्या नीट बसत तुझ्या बसत दगडाव बापू तिला बसत होता तू इकडे दगडाव बस.
तुम्हाला बोलून कोणी सांगितलं इथं ही पोरगी आहे माझी करा म्हणून का दुसरं कोण असतं? त्या कडे ते मत आहे का नाही पक्का म्हणजे कळते ते चपले का तिथं कुठंपर्यंत चपले कळते
ते वर चपले असणार.
इथंच तेवढं चपले योगा तिथं गोल आहे खोऱ्या पुढच्या बाजूला गोल आहे
इथं चिपले आहे ते होय.
हम्म हे तिथं कोण दिसते तिथंच कापाय.
हे क करतं त्याला
तेवढं हाताने आता काढा.
खूप वडून देणार मग तिकडं खोऱ्यानं काढा म्हणणार मी जावाय
खाल्लं की चिमले बघा बरं खाल्लं चिमले जाऊया खाल्लं.
नाही खाल्लं जमलं
दोन ठिकाणी कापायचं जरा.
दोन तुकडं काढू घे.
हां म्हणजे चमड्याला पूर्ण निघतं या हातावर हानशील
थांबा
खुरपती वाना
लागत नाही तर मला हाताने सगळं मला काम करायची सवय असली.
पुसा नळी हाता ह्याकडे हातानं नसते.
हात गेलो असं खाल्लं काय पाहिजे
वड ही माती वड. हा वडते.
मला मग आत पडून माती आत पडलेली संगच ओढून द्यायची आत आत पडले का
हां हां थांबा घेते त्याला.
हो.
बस झाला आता.
कुठनं कुठनं हे झाले बघा, चिमली बघा,
हम्म.
चिमली ते साकेट बसत नसतं.
हां तिथनं मग ती तेवढं कापायचं दोनदा.
एवढं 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 का चिंबलं?
अण्णा घ्या ही कुठं आहे चल बघा धारा सरळ तुमच्यासारखी कापा येत नाही गड्याला. गडी नुसता तिरका वायसा हाणतोय धिपाड दे
फडकं देऊ तुम्हाला एक सदा राहिला फडकं.
काय काय गरज नाही पडत.
आधी कुठं बाग पडला तेवढं काढा आधी पहिले, थोडं वाटलंच पुढे जाऊ.
नाही तर तसंही झालं.
हां
थोडं मागणं घ्या वाटलं हातात घ्या त्याच्या थोडं मागणं घ्या.
नाही बरोबर आहे, इथं घट लागले.
नाही बरोबर आहे. हां ते घटमध्ये झाड लागले शंभर टक्के
हं
पाईप जेवढा निबार आहे का
सांगतो
हं
तेवढा ठेवायचा, मऊ झालेला पाईप ठेवा घेऊ, हे काढायचा.
हं थोडं मागणं घेतला मग पुन्हा टेन्शन नसून हो.
काय हो
मागणं मागणं इकडून पलीकडे चपली कोण
असं
नको बरोबर आहे. अडचणीत कापायला जरा सळत असतं.
म्हणून ते फडकं देतो हातात.
नाही एक ह्याला गॅसला नाही सगळ्यांनी कापायचं बाई.
हे जुनी नळी असल्यामुळे गोंधळ आहे. इथं नवीन पाईप हीच नळी आपण जुन्या फोडल्यामुळे गोंधळ
दगड आहे ना
नाही खाली टाकते एकसा
नाही
नाही, खाली भेटत नाही, दगडच असेल हो, त्याचं दगडच आहे त्यामुळे सरत नाही.
उकरू दे का मग जरा.
दगड नसणार पाईप कापलो करते मला. तिकडे पुढं फॉल्ट आहे, पुढं फॉल्ट आहे इकडं सांगते लगेच.
हा
शंभर फूट अंतर असेल की.
होय
हा
हे करा
पाच नाही लागते.
वाक ना पाय पाय पाण्याच्या वर हो
आपण ती पाच नळी पाईप आहे, दोन इंचचा गोटा पाईप.
दीड इंचीच आहे ते.
कुठं
तो आणलेला गोटा पाईप किती जाईल?
दीड इंची दीड दीड इंची आहे ते.
दोन इंच आहे की दीड इंच कसं?
दीड इंची कसा त्यात सोडून चालू पाणी तिथं मारलं
दीड इंची रे.
पाईपला पाईप वाकान जोडा. आपण त्या दिवशी जोडलो होतो तसं.